सावदा येथे ट्रान्सपोर्ट चालकांवर कठोर कारवाईचा इशारा, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांचा स्पष्ट संदेश. सावदा, जळगाव, प्रतिनिधी अजहर खान. दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस बुधवार रोजी सावदा पोलीस स्टेशन येथे ट्रान्सपोर्ट संचालकांची महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांनी ट्रान्सपोर्ट व्यावसायिकांना कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून कठोर सूचना देत अनधिकृत व्यवसाय आणि वाहतूक कोंडीवर कारवाईचा इशारा दिला. पाटील यांनी ट्रान्सपोर्ट चालकांना उद्देशून सांगितले, पार्किंगच्या नावाखाली शंभर रुपये घेण्याची प्रथा बंद करा. रस्त्यावर वाहने उभी करून वाहतूक कोंडी निर्माण करणे बेकायदेशीर आहे. सावदा फैजपूर रोडवर केळीचा वेस्टेज पडलेला दिसतो, ज्यामुळे सार्वजनिक आरोग्याला धोका निर्माण होतो. ट्रान्सपोर्ट समोर कचरा आढळल्यास कलम दोनशे एकोणसत्तर आणि दोनशे सत्तर अंतर्गत गुन्हा दाखल होईल. चालकांनी स्वतःहून खर्च करून रस्ते स्वच्छ ठेवावेत. या बैठकीने सावदा शहरातील ट्रान्सपोर्ट व्यवसायातील अनागोंदी आणि वाहतूक कोंडीच्या समस्येवर प्रकाश टाकला. सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांच्या कठोर सूचनांमुळे ट्रान्सपोर्ट चालकांमध्ये जबाबदारीची जाणीव निर्माण होण्याची अपेक्षा आहे. यामुळे सावदा शहरातील कायदा व सुव्यवस्था राखण्यास आणि नागरिकांच्या सुरक्षिततेस मदत होईल, अशी आशा व्यक्त केली जात आहे.
पैसे घेतात. तुम्ही इथं सांगताना सांगतात की आम्ही त्याच्याकडे पैसे घेत नाही म्हणून, परंतु त्यांच्याकडे प्रत्येकाकडे शंभर रुपयाची पावती काढली जाते. रात्रीभरचे ट्रक तिथे उभे होते. त्यांना आम्ही विचारलं की बाबा, हा ट्रक तुम्ही कसं काय थांबवला इथं? तो म्हणजे, साहेब, आम्ही ट्रान्सपोर्टवाल्याला पैसे दिले शंभर रुपये. मग तुम्ही ते शंभर रुपये कशाचे घेता? रोडवर रोडवर उभं राहण्याचे पैसे आहेत ते शंभर रुपये? रोडवर उभं राहण्याचे शंभर रुपये तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे घेऊ शकत नाही.